एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट ला शिवसेनेची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केली. आता याच शिवसेनेची दोन शिवसेना झाल्यात. शिवसैनिकाला देखील वाटलं नसेल की अशी शिवसेनेत उभी फूट पडेल आणि त्यांच्या दोन शिवसेना होतील. आता या दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा एकोणीस जूनला होणार आहे. मात्र या सगळ्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिन सोहळ्यात पक्षात मोठी फेररचना करण्याबाबत वरिष्ठ पातळीवर आता विचार सुरू झाले. हे बदल नक्की काय आहेत? एकनाथ शिंदे यांना त्यांच्या पक्षात हे बदल करण्याची गरज का भासली आहे? हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका यांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षात बदल करण्याचं ठरवलं. हे बदल केले जाणार असल्याची माहिती माध्यमांना देखील सूत्रांनी दिली असून यात कार्यक्षम पदाधिकाऱ्यांना संधी देऊन अकार्यक्षम पदाधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्याचा निर्णय जो आहे तो शिंदेंच्या पक्षाने घेतलाय. उपनेत्यांचा याशिवाय उपनेत्यांचा पन्नासच्या पार गेलेला आकडा जो आहे हा आकडा तेवीस वर आणण्याचा यामध्ये प्रयत्न असणार आहे. प्रत्येक विभागाचा उपनेता असतो आणि पक्षात हे एक मानाचं पद असतं आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पद महत्त्वाचं ठरतं, कारण निवडणुकीच्या काळात अत्यंत महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती या नेत्यांवर असते. हा आकडा कमी करून अजून विभाग प्रमुख आणि संपर्क प्रमुख अशी स्थानिक पातळीपर्यंतची जबाबदारी या नेत्यांना, जे अगोदर उपनेते होते त्यांना ही जबाबदारी दिली जाऊ शकते असं देखील आता म्हटलं जातंय. याशिवाय महिला आघाडीतही फेररचना करून मोठ्या नेत्यांवर विशेष जबाबदारी देण्यात येईल. युवा सेना, आध्यात्मिक सेनेचं काम वगळता इतर सेल आणि संघटनांच्या कामांवर नेते नाराज असल्याची आता सध्या तरी माहिती आहे. त्यामुळे त्याबाबतही निर्णय होऊ शकतो आणि निवडणुकीआधी या साऱ्या गोष्टी व्यवस्थित करून पक्षनिष्ठा आणि शिस्त या नीती मूल्यांवर पक्ष पुढे नेण्याचा विचार करण्यात येणार आहे. आता प्रश्न पडतो, ही सगळी प्रोसेस का सुरू होते? तर जसं आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदेंना धक्का देत शिंदे गटात जाणं आयुष्यातली मोठी चूक होती असं म्हणत सुजाता शिंगाडे यांनी ठाकरे गटात परत प्रवेश केला आणि त्यांनी पक्षातील कार्यक्षमतेचे, शिंदे गटातील पक्षाच्या कार्यक्षमतेचे वाभाडे काढले. सुजाता शिंगाडे यांनी शिंदे गटात काम करताना घेतलेला अनुभवही सांगितला. त्यांनी म्हटलं, मला काही बैठका घ्यायला सांगितल्या होत्या, पण तिथे एक संघपणा नव्हता, कुणाचं कुणाशी तालमेल नव्हतं, निर्णय प्रक्रिया गोंधळात होती, पैसे देऊन लोकांना पक्षात घेतलं जात होतं. ही सगळी प्रक्रिया खूप निराशाजनक होती. हीच गोष्ट त्यांनी अधिक स्पष्ट करत सांगितलं, माझे शिंदे गटात जाणं कोणत्या इच्छेने नव्हतं, तर माझ्या विभागातील अंतर्गत वादामुळे मी तिकडे गेले, पण आता मला जाणवतंय की तिथे एक चुकीचं पाऊल जाणं माझं होतं म्हणून मी परत आले आणि आता शांत आहे, असं अशी जी प्रतिक्रिया आहे ही सुजाता शिंगाडे यांनी त्यांचा अनुभव देत सांगितलं. सुजाता शिंगाडे या गेले पस्तीस वर्ष ठाकरे गटात कार्यरत होत्या. गटप्रमुख, चारकोप महिला शाखा प्रमुख, महिला उपविभाग संघटक ते विधा विभाग संघटक अशा संघटनात्मक पदांवर त्यांनी कार्य केलं होतं. आणि यानंतर त्यांनी हा अनुभव त्यांचा सांगणं शिंदे गटातला हे खरंच त्यांच्या शिंदेंच्या शिवसेनेतील एक धक्कादायक सत्य समोर आणणारं होतं. याशिवाय शिवसेनेचे माजी खासदार गजानन कीर्तीकर यांनी देखील तक्रारीचा पाढा वाचलाय. त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंनी कीर्तीकरांना पक्षात फार मोठी जबाबदारी दिलेली नाहीये, त्यामुळे पुनर्वसन नाही तर नाही, पण पक्ष संघटक संघटनेत एक मोठी संधी तरी त्यांना मिळाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे ते देखील नाराज आहेत. आता पक्षातील अपेक्षित बदलांमुळे शिंदेंच्या शिवसेने शिवसेनेला काय मदत होणार आहे आणि नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना तसेच कार्यकर्त्यांना पक्षातील संभाव्य बदल रुचणार आहेत का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रोसेसवरती काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे? हे सगळे बदल करून खरंच पक्षामध्ये शिंदेंच्या शिवसेनेमध्ये बदल होणार का, प्रोसेस सुरळीत होणार का कार्यक्षमतेची, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.